नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बघूया आपण आजचं मार्केट आणि आपले बेस्ट दोन स्टॉक जे आपल्या वॉचलिस्टवर आहेत, ज्यात आपण ट्रेड करणार आहोत, ट्रेडिंगसाठी प्लॅन करतोय. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कृपया आपण जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, त्याला काहीच वेळ लागत नाही. ठीक आहे, सो बघूया आपण आजचं सगळ्यात आधी पाहू की आजचे आपले ट्रेड कोणते होते आणि आपण आपले स्टॉक कोणते शेअर केले होते. ठीक आहे, आपल्या फ्री ग्रुपला जर तुम्ही नसाल, एस पी स्विंग ट्रेडर, तुम्ही डायरेक्ट याला सर्च करा टेलिग्रामला, डायरेक्ट जॉईन करू शकता, ज्यावर आपण स्टॉकचे अपडेट देत असतो. ठीक आहे, सो आर के फोर्ज आपण आज वॉचलिस्टला दिला होता, चेन्नई पेट्रो वॉचलिस्टला दिला होता आणि ज्युबिलंट फूड दिला होता. यापैकी आर के फोर्ज गॅप अप ओपन झाला, चेन्नई पेट्रो पण अपसाईडला ओपन झाला आणि ज्युबिलंट फूडवर्क्स मध्ये आज आपण इंट्राडे ट्रेड केलेला आहे. त्याच्यानंतर एक स्टॉक तुम्हाला दिला होता ग्रॅफाईट इंट्राडे साठी. आता सगळे स्टॉक हे स्टडी पर्पजच असतात, ठीक आहे, त्यामध्ये तुम्ही जर बघितलं तुम्हाला चांगलं वाटत असेल तर तुम्ही इंट्राडे मध्ये ट्रेड करू शकता. बाकी आपला जे व्ह्यू असेल तो आपण इथे शेअर करतो. ग्रॅफाईट जो स्टॉक होता फाईव्ह सिक्स्टी सेवन चालू होता आणि तो स्टॉक फाईव्ह सिक्स्टी सेवन पाचशे सदुसष्ट वरून सत्तर गेला, पाचशे पंच्याहत्तर गेला, पाचशे ऐंशी गेला आणि पाचशे ब्याऐंशीचा हाय केला आहे पुढच्या अर्ध्या ते एक तासामध्ये. ठीक आहे, तर या स्टॉकमध्ये आज चांगली मुवमेंट झाली. कोणी ट्रेड केला याच्यात नक्की कमेंट करून सांगत जा, जेणेकरून आपल्याला पुढे सुद्धा असे चांगले स्टॉक शेअर करता येईल. म्हणजे तुम्ही जर ट्रेड करत असाल, तुम्हाला जर त्याचा फायदा होत असेल, हे जर तुम्ही कमेंट करून सांगितलं, ठीक आहे, तर आपल्यालाही समजेल आणि आपल्याला अजून मग स्टॉक शेअर करायला पण तेवढाच आनंद होईल. ठीक आहे, त्यामुळे नक्की कमेंट करत जा. सो यामध्ये ग्रॅफाईटचा आज मुवमेंट झाली. त्यानंतर मग बाकीचे स्टॉक ज्युबिलंट फूड वगैरे आपण आपल्या स्टॉक कम्युनिटीमध्ये दिलं होतं. तुम्हाला जर आपली स्टॉक कम्युनिटी जॉईन करायची असेल तर त्याच्यासाठी तुम्ही आधी ग्रुप जॉईन करा आणि तुम्हाला आज न्यू इयरची ऑफर सुद्धा मिळेल त्याच्यावर. ठीक आहे, सो तुम्ही जॉईन करू शकता. सो आज आपण पाहूया आपला आजचा स्टॉक कोणता आहे ज्यात आपण वॉच ठेवणार आहोत. आता ग्रॅफाईट इंडिया जो आहे आज इंट्राडे ट्रेड केलाय, बट या स्टॉकमध्ये जर समजा इथे अजून एकदा वन आवरची ग्रीन कॅन्डल तयार झाली तर या स्टॉकमध्ये स्विंगसाठी आपण प्लॅन करणार आहोत. आता याचा अपडेट म्हणजे उद्या जर समजा ग्रीन कॅन्डल तयार झाली, वन आवर सस्टेन झाला स्टॉक, तर इथे आपण बाय करणार आणि याचा अपडेट आपण आपल्या टेलिग्रामवर शेअर करणार. ठीक आहे, त्यामुळे टेलिग्राम जॉईन करा. त्याच्यानंतर तुम्ही सुद्धा याच्यावर वॉच ठेवा. ग्रॅफाईटमध्ये वन आवर कॅन्डल बनली तर या स्टॉकमध्ये सहाशे सहाशे दहा टार्गेट मिळू शकतं आणि यामध्ये आपल्याला जवळपास बाईंग पाचशे सत्तरच्या जवळ जर समजा स्टॉक गेला तर पुन्हा बाईंग होऊ शकते, कारण सध्या तो स्टॉक आज डाऊन आला मार्केट डाऊनमुळे पाचशे ब्याऐंशी वरून तो रिव्हर्स झाला नंतर दुपारी, ठीक आहे, दुपारच्या नंतर तो खाली आला. सो इथे जर वन आवर कॅन्डल सस्टेन झाली किंवा एक दिवस जर ग्रॅफाईट स्टॉकमध्ये पॉझिटिव्ह मुवमेंट मिळाली तर हा स्टॉक ह्या रेंज मधून बाहेर पडेल आणि या स्टॉकमध्ये आपल्याला इथून फाय पर्सेंटच्या वर आपल्याला टार्गेट मिळू शकतं. सो ग्रॅफाईटवर अजून सुद्धा आपला वॉच असेल. सो आपला पहिला स्टॉक ग्रॅफाईटवरच आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. दुसरा स्टॉक जो मागेही आपण याच्यात ट्रेड केला आहे आणि याच्यात मुवमेंट पॅटर्न सुद्धा चांगला बनत आहे आणि तो आहे फाईव्ह स्टार. हा स्टॉक सुरुवातीला आज डाऊन होता मार्केटमध्ये, पण नंतर पाहिलं पंधरा मिनिटाच्या याच्यावर बघितलं तर नंतर याच्यात अर्ध्या तासात वन साइड मुवमेंट पाहायला मिळाली आहे. ठीक आहे, आता या स्टॉकमध्ये आपण ब्रेकआउट ट्रेड इंट्राडे साठी प्लॅन करणार. याच्यावर आठशे अठराच्या वर या स्टॉकमध्ये आपण इंट्राडे साठी प्लॅन करणार. फक्त त्याच्या प्राइस ऍक्शन वरून करेक्ट आपल्याला बघायचंय की जर आठशे अठराच्या वर सस्टेन होत असेल तर आपण इंट्राडे साठी बघणार आणि स्टॉप लॉस आठशे पाचच्या जवळ आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. फक्त बाईंग करेक्ट इथे जर आपण केली तर त्याच्यानुसार आपण स्टॉप लॉसला मॅनेज करू. सो फाईव्ह स्टार मध्ये सुद्धा आपला वॉच आहे इंट्राडे साठी, ग्रॅफाईट मध्ये स्विंग साठी आपल्या वॉच असेल आणि फाईव्ह स्टार मध्ये इंट्राडे साठी. आणि तिसरा स्टॉक जो आहे I T I, तुम्हाला माहिती असेल, तुम्ही जर कंटिन्यू आपले व्हिडिओ बघत असाल, ठीक आहे, तर I T I stock आपण एक आठ दिवसापूर्वी डिस्कस केला होता की या स्टॉकवर वॉच ठेवा. तेव्हा तो स्टॉक इथे होता तीनशे साठच्या जवळपास आणि तो स्टॉक आज जवळपास पंधरा टक्केच्या वर मुवमेंट दिलेली आहे स्टॉकने. ठीक आहे, अप्पर सर्किटच्या जवळ हा स्टॉक गेलेला आहे एका दिवसात. I T I जो आपल्या स्टॉक कम्युनिटीमध्ये जो आपला प्रायव्हेट ग्रुप आहे त्याच्यामध्ये शेअर केला होता. ठीक आहे, तर या स्टॉकमध्ये आज मुवमेंट झाली, उद्याही मुवमेंट येऊ शकते कारण या स्टॉकचं टार्गेट चारशेच्या वर आहे. त्यामुळे उद्या किंवा परवा दोन दिवसात याच्यात मुवमेंट आली पाहिजे. तीनशे शहाऐंशीच्या वर सस्टेन झाला तर इंट्राडे साठी प्लॅन करू शकतो आपण आणि स्विंग साठी प्लॅन करायचं असेल तर याला थोडं खाली येऊ द्यायचंय आणि मग प्लॅन करायचंय. इंट्राडेला जर लवकर मुवमेंट मिळाली, ब्रेकआउट झाला तीनशे शहाऐंशीच्या वर तर इंट्राडे साठी आपण याच्यात बघणार आहोत. टार्गेट चारशे प्लस असेल. ठीक आहे, सो तीन स्टॉक आपल्या वॉचलिस्टवर आहेत. कोणत्या स्टॉकमध्ये आपल्याला उद्या प्रॉफिट होतो, कोणत्या स्टॉकमध्ये ट्रेड मिळतो उद्या बघूया आणि त्याचे अपडेट आपण आपल्या टेलिग्रामला शेअर करूया. पुन्हा एकदा तुम्ही अजून जॉईन केला नसेल जॉईन करून घ्या. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर I T I, five star आणि आपला जो स्टॉक आहे ग्रॅफाईट, तीन स्टॉकवर लक्ष ठेवा. आणि त्याच्यानंतर आपण जर निफ्टी पाहिलं तर निफ्टी येत आहे त्याच्या लो लेवलला. ठीक आहे, जसा निफ्टीचा जो लेवल आहे, एकदा का निफ्टी या लेवलला येऊन गेली तर आपल्याला थोडा स्विंग मध्ये चांगलं काम करता येईल. सध्या मार्केट कधी पण वरून कधी पण खाली जात आहे. ठीक आहे, ऑप्शन मध्ये तुम्ही काम करत असाल तर काळजीपूर्वक ट्रेड करा आणि ऑप्शन मध्ये सुद्धा जो आपला आपण आज एक ट्रेड घेतला होता ऑप्शन मध्ये सुद्धा, ठीक आहे. तुम्ही जर पाहिलं असेल, तुम्ही जर ग्रुपला असाल तर आज ऑप्शन मध्ये एक ट्रेड होता निफ्टीचा पुट साईडचा, ठीक आहे. जो ट्रेड होता एकशे सत्तावीस एकशे अठ्ठावीसच्या जवळ दिला होता. हाच ट्रेड एकशे तीस एकशे चाळीस गेला, एकशे पन्नास गेला सुरुवातीला, एकशे साठ गेला आणि मग त्यानंतर तो थोडा रिव्हर्स झाला आणि पुन्हा तो दोनशे वीस प्लस गेला. सो या स्टॉकमध्ये आज जवळपास तीस पॉईंटची मुवमेंट एक वन साइड पाहायला मिळालेली आहे. याच्यातही ट्रेड कोणी कोणी केला होता, तुम्हाला ऑप्शनचे ट्रेड कसे वाटतात नक्की कमेंट करा, ठीक आहे. सो हाही ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता, आपले दोन ग्रुप आहेत, एक ऑप्शन तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर जॉईन करा. सो यामध्ये निफ्टी निफ्टीचा सपोर्ट आहे तेवीस हजार पाचशे तीसचा. हा जर सपोर्ट ब्रेक केला तर मार्केट खाली येऊ शकतं आणि मार्केट जाऊ शकतं तेवीस हजार तीनशे पर्यंत. आणि तेवीस हजार तीनशे ही मेन लेवल आहे मार्केटची, तिथून मार्केट अपसाईडचे चान्सेस आहेत, ठीक आहे. सध्या तरी मार्केट ह्या रेंजमध्ये साईडवेज आहे, तेवीस हजार पाचशे ते चोवीस हजार ही पाचशे पॉईंटची रेंज जी आहे साईडवेज आहे. आज मार्केट सुरुवातीला डाऊन आलं, त्याच्यानंतर अप गेलं आणि नंतर पुन्हा डाऊन आलं, म्हणजे मार्केटमध्ये अप डाऊन चालू आहे निफ् इंडेक्समध्ये, ठीक आहे. सो इंडेक्समध्ये ट्रेड करताना सुद्धा तुम्ही काळजीपूर्वक करा. निफ्टीचे मेन लेवल आहे पाचशे तीस ब्रेक केलं तर डाऊन साईड पुन्हा पाहायला मिळू शकते, ठीक आहे मित्रांनो. सो तीन स्टॉक कसे वाटले, ग्रॅफाईट स्टॉक मध्ये कोण ट्रेड केला लवकर कमेंट करा, सबस्क्राईब केलं नसेल लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि एकदा लाईक सुद्धा क्लिक करा. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.